निवडणुकीत अथवा जीवनात मिळालेले यश किती डोक्यात जाऊ द्यायचे ते ज्यांनी त्यांनी ठरवायचे आहे. राज्यात आता महायुतीचे सरकार येत आहे. आमच्या पक्षातून कोण कुठला मंत्री होणार हे आमच्या पक्षाचे नेते ठरवणार आहेत, स्थानिक आमदार हे ठरवत नाहीत, असा टोला महाराष्ट्र राज्याच्या माजी महिला व बालविकास मंत्री तथा श्रीवर्धन मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार आदिती तटकरे यांनी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे तथा शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांना टोला लगावत असताना रोहा येथे पत्रकार यांच्याशी संवाद साधताना सांगितले.
काटावर वाचलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा त्यांचा मतदारसंघ सांभाळावा. कोणाला यश मिळालं तर त्याची हवा काही डोक्यात जाऊन देऊ द्यायची नसते, उलट नम्रतेनेच त्याचा स्वीकार करायचा असतो. त्याच्यामुळे ज्यांनी त्यांनी ठरवायचं असतं की त्याचं यश त्यांनी किती डोक्यात जाऊन द्यावं आणि कोण कुठला मंत्री होणार हे आमच्या पक्षाचे नेते ठरवतील, हे काही कोण स्थानिक आमदार ठरवत नसतात. काटावर वाचलेले आहेत, जरा इथं तिथं झालं असतं तर काय ती जागा कळली असती.
माझं मताधिक्य जे घटलेलं आहे ना, ते त्या पालकमंत्र्यांना म्हणावा, तुमच्या बापाला विचारा, तुमच्या बापाचं हे पाप आहे की माझं जे मताधिक्य घटलेलं आहे ते तुमच्या बापाने या मतदारसंघामध्ये केलेलं पाप आहे, त्यामुळे माझं मताधिक्य घटलं. परंतु मी काटावर पास झालेलो नाही, मी पाच हजार सातशे मताच्या लीडने निवडून आलेलो आहे.
Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.